डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो, विजय असो,
धर्मवीर संभाजी महाराजांचा
विजय असो.
ते देतील त्यांच्याकडे माईक आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती संभाजी राजांचा, छत्रपती संभाजी राजांचा. ज्या ज्या महापुरुषांनी या पृथ्वी तलावर क्रांती केली त्या सर्व महापुरुषांना प्रथमतः या ठिकाणी अभिवादन करतो. बंधू आणि भगिनींनो, गेल्या आठ दहा दिवसापूर्वी पहलगाम या ठिकाणी जो गोळीबार झाला आणि त्या गोळीबारामध्ये जे मृतात्मे झाले, जे अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पडले, त्या मृता मृतात्म्यास आपण या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी जमलेलो आहोत. बांधवांनो, दोन हजार चौदा पासून हे जातीवादी हल्ले होत आहेत, हे कुठेतरी याची कुठेतरी आपण नोंद घेतली पाहिजे. दो, हे दोन दोन हजार चौदा नंतर जे सरकार सत्तेत आले ते सरकार अतिशय निर्घुण निर्घुण अशा पद्धतीने या देशाचा कारभार पाहत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास एकोणपन्नास रोजी हे संविधान या देशाला अर्पण करण्यात आलं आणि त्या संविधानावरती ह्या देशाचा कारभार चालू आहे. लोकशाहीचे चार स्तंभ आहेत: संसदीय प्रणाली, प्रशासन प्रणाली, न्यायालय आणि पत्रकारिता. या चारही ह्याच्या स्तंभावरती मोदीने अतिक्रम मोदी सरकारने अतिक्रमण केलेले आहे. नुसतं अतिक्रमणच केलं नाही तर त्या संविधानाचा त्यांनी चुकीच्या पद्धतीने पायंडा पाडलेले आहे. संविधानात न जुमानणारं हे सरकार आहे. मला या ठिकाणी पहलगाममध्ये जो घटना घडली, तशाच घटना अनेक घटना घडल्यात. मणिपूर घडलं, पहलगाम घडलं, उरी घडली, त्यानंतर मणिपूर पुलवामा घडलं. पुलवामामध्ये जर सांगायचं झालं तर या देशामध्ये जी गुप्तचर यंत्रणा आहे या गुप्तचर यंत्रणेचं बारीक लक्ष असायला पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. पन्नास पन्नास ग्रॅम आर डी एक्स या देशात आणायचं म्हटलं तरी अंगावर काटा येतो, पण साडेतीनशे किलो आर डी एक्स या देशामध्ये येतो आणि चाळीस जवानांचा मृत्यू होतो. याला जबाबदार कोण? आज काही त्या झालेल्या हत्येमध्ये, पुलवामाच्या हत्येमध्ये ते आर डी एक्स कुठून आलं, कसं आलं, कोणी आणलं याचा अद्याप तपास लागलेला नाही. अशाच अनेक घटना घडलेल्या आहेत. मणिपूरमध्ये जो हिंसाचार झाला त्या हिंसाचारामध्ये अनेक महिलांना निर्वस्त्रपणे उघडं करून त्यांच्या गुप्तांगाला हात लावून स्पर्श करून त्यानंतर त्यांची जी मृ मृतदेह आहेत ते मृतदेह अनेक ठिकाणी विखुरलेले पाहिलेत आपण. इतका मणिपूर जळत असताना देखील मोदी साहेब त्या ठिकाणी न जाता न जाता बाहेर बाहेरच फिरत राहिले.
मला ह्या घटनेचा केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी निषेध करावा असं वाटतोय. जी घटना घडली त्या सर्व मृतात्म्यांना या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भारत, जय संविधान.
विश्व संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती फुले शाहू आंबेडकर, राजमाता जिजाऊ, माता रमाई यांच्या विचाराला अर्पण करून आज जो पहलगाम मध्ये दहशतवादी हल्ला झाला, या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी कुणी घेतली? त्या पाकिस्ताननी का आपल्या सरकारनी? आज तो भिकारचोट पाकिस्तान आपल्या देशावर परमाणु हल्ला करण्याचा वारंवार आव्हान देतो. त्या भिकारचोट पाकिस्तानाची काय लायकी आहे? सरकार हे सगळं का सहन करत आहे? याचं उत्तर मला सरकारने दिलं पाहिजे. मला सरकारने एक अजून एक उत्तर दिलं पाहिजे की मोदी सरकार, अमित शाह सारखे मोठे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी आज चाळीस ते पन्नास सैन्य संरक्षणासाठी असतात, मग ते दोन हजार पर्यटकाची जबाबदारी कुणी घेतली पाहिजे नव्हती? सरकार झोपले आहेत का? आज आमच्याकडनं टॅक्स, जीएसटी, टोल नाका अशा अनेक गोष्टी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून पैसे कमवतात. ह्या सगळ्या पैशाचं तरी काय करतात याचं उत्तर सरकारने दिले का आजपर्यंत? नाही. फक्त सिंधू दल संघटना सस्पेंड करून काही होत नाही. मोदी साहेब, आम्हाला उत्तर पाहिजे तुमच्याकडनं. या पाकिस्तानच्या दहशतवादीला संपवून टाका, नाहीतर सर्वसामान्यांचा तुम्हाला आक्रोश सहन करावा लागेल, याची तुम्ही तयारी ठेवा. जय भीम, जय संविधान.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय भारत माता की. आज आपण ममता चौकामध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानी हल्ल्यासंदर्भात निषेध करण्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहे. तर आज आमचे फुले शाहू आंबेडकर संघटनेचे अध्यक्ष तसेच आमच्या नारी सन्मान संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष मी आणि आमचे सलोखा सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष हरिभाऊ डोळस यांच्या मा माध्यमातून आम्ही आजही आंदोलन ठेवलेलं आहे. पहलगाम या ठिकाणी झालेला निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत. खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की आपल्या भारतामध्ये असे आतंकवादी येतात आणि आपलं मोदी सरकार त्यावेळेस झोपलेलं असतंय. आपल्या देशा आपल्या भारतामध्ये ती सीमा हैदर आली. सीमा हैदरने पण आपल्या देशामध्ये येऊन तिने आपल्या देशात आपल्या भारतातील एका मुलासोबत लग्न केलं आणि त्याच्यानंतर तिने तिची चार मुलं घेऊन आली, अजून आपल्या इथे एक तिने पैदा केलेलं आहे. तर माझं सीमा हैदरला एवढं एकच सांगणं आहे की सीमा हैदर, तू आमच्या भारतामध्ये राहण्याची तुझी लायकी नाहीये. तू इथं आल्यापासून आमच्या भारतामधलं सगळ्या माहिती तिकडे जायला लागलेली आहे आणि आमच्या लोकांवरती असे अन्याय व्हायला लागलेले आहेत. हे आतंकवादी लोक येतात कुठून? मोदी सरकार काय झोपलेलं आहे काय? हा, आणि तो अमित शहा बोलतो, अमित शहानी अमित शहा काय करत आहे आता इतके दिवस? अमित शहा बोलले, हे काय चाललेलं आहे भारतामध्ये? हा, आम्हाला आमच्या लोकांवरती अन्याय होत आहे. आज ते लोक इथं काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी फिरायला गेलेले होते, त्या निष्पाप जीवांचा काय काय हे दोष आहे त्याच्यामध्ये? आम्हाला एवढंच सरकारला प्रश्न विचारायचा आहे की आतंकवादी येतात कुठून, आतंकवादी जातात कुठं, हे अजून कसं काय कुणालाच तपास लागलेला नाहीये. ज्यावेळेस तिथं हल्ला झाला त्यावेळेस तिथं आपला एकही सैनिक उपलब्ध नव्हता. त्या आतंकवादी हल्ल्याला विरोध करण्यासाठी आपला एकही सैनिक तिथं उपलब्ध नव्हता. मग हे काय चाललेलं आहे आपल्या भारतामध्ये? हे हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मोदी सरकारने कुठेतरी आवाज उठ मोदी सरकार काय आवाज उठवणार नाहीये. त्याच्यामुळे आता ही अशी आम्हाला छोटी मोठी आंदोलनं घ्यावी लागणार आहेत आणि हा आम्ही ह्या सरकार विरोधात पण आणि ते जे आतंकवादी आहेत त्यांच्या विरोधात आम्ही जाहीर निषेध करतो. आणि मी माझे दोन शब्द इथं थांबवते. जय विजय असो,
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
विजय असो.